नमस्कार. narayandharap यांची bhaykatha चेटकीण या कथेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की रखमा सोनालीला आजीबद्दल बरीच माहिती सांगत होती आणि त्यातून आपल्याला हे कळालं की आजीचे वडील हे पंचाक्षरी होते. मग सोनालीने प्रश्न केला की तुला भीती वाटली नाही का? तुझी भीती निघाली कशी? ते आपण पाहणार पुढच्या भागामध्ये. दांडेकरांची वाडी आसपासच्या वाड्या वस्त्यांवर प्रसिद्ध होती. स्वतः दांडेकर होते तोपर्यंत वाडीवर जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी होती. पण घरातल्या कामाला रखमा असल्याने दांडेकरांच्या घरात प्रत्यक्ष असा कुणाचाच प्रवेश झाला नव्हता. लोकांना एवढं माहीत होतं की स्वतः दांडेकरांइतकंच किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त लक्ष बाईंचंच असतं. जराशी किडकिडीत शरीराची, 50च्या पुढची स्त्री आणि आता मालक गेले होते. वस्तीला होत्या फक्त मालकीणबाई आणि त्यांच्याकडची कामवाली रखमा. शेजारचं घर रिकामं. लोकांच्या पैशांवर डल्ला मारून आरामाचं चैनीचं आयुष्य घालवणारे समाजकंटक ते सर्वत्र असतात. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तसेच 100-150 छपरांच्या खेड्यातही असतात. आणि हे वाडीचं आमिष तर उंदरासमोर लोण्याचा गोळा ठेवण्या इतकं आकर्षक. वाडीकडे रस्त्यावरनं वाट होती, पण भरतीच्या वेळी समुद्रातूनही होडग्यातून येणं सोपं होतं आणि काम झालं की पहाटेच्या ओहोटीबरोबर पसार व्हायचं. या कानाचा त्या कानाला पत्ता लागायचा नाही. हुसन्या आणि केरू म्हणजे 22-23च्या वयांची हुड पोरं. एव्हानाच दोघं विडी काडीच्या पार पुढे गेले होते. त्यांच्या बापजाद्यांनी मासेमारीचा धंदा जन्मभर केला होता. पण उन्हा पावसात, थंडी वाऱ्यात, वादळ तुफानात असं तासनतास राबून पोटाची खळगी भरायची. त्यांना यापेक्षा चोरीमारीचा, गुंड गुन्हेगारांकडून आलेला पैसा जास्त पसंत होता. त्यांची स्वप्न आलिशान गाड्यांमधून हिंडण्याची, हाताच्या बोटात चार चार हिऱ्याच्या अंगठ्या घालण्याची, गोऱ्या गोमट्या टंच पोरींच्या सहवासात आलिशान हॉटेलमधून राहण्याची होती. विना कष्टाचा पैसा आणि सगळी चैन त्यांचं आयुष्याचं तत्वज्ञानच हे होतं. मुंबईचा माणूस खबर घेऊन आला की रात्रीच्या होड्या समुद्रात जायच्या. ठराविक ठिकाणी पोहोचलं की पाण्यावर तरंगणारे बॉय दिसायचे. त्यांना खाली पार्सल असायची. तेवढी होड्यांतून परत आणण्याचं काम पुरं केलं की झालं. पुढची ट्रकची वगैरे सर्व व्यवस्था असायची. सगळ्यांचे खिसे गरम. मग 8-15 दिवस अगदी चैन. पण गेल्या महिन्याभरात खबरही आली नव्हती, माणूसही आला नव्हता. पैशांची एकदम कडकी जाणवत होती. अधूनमधून थट्टेने वाडीचा विषय त्यांच्या बोलण्यात निघत असे. वाटेवर पडलेला लोण्याचा गोळा ते वर्णन करत असत. कुणीही उचलावा. पण आता चर्चा झाली ती थट्टेच झाली नाही. दोघं मासेमारीवर जात नसले तरी तिथी, वार, भरती, ओटी यांचा हिशोब नेहमी डोक्यात असायचा. हुसन्या, रात्री 2च्या पुढं चंद्र उगवणार आहे. मग काय, आज रात्री? वाडीच्या दिशेने एक बोट करत हुसन्यानं विचारलं. आजच रात्री 10ला. आणखी शब्दांची जरुरी नव्हती.
रात्री काय दिवसा काय, केव्हाही ते दोघं बाहेर पडले तरी त्यांना हटकणारं वस्तीत असं कुणीच नव्हतं. होडगं पाण्यात घातलं. 2.5-3 फुटांच्या पाण्यातही वलवत येण्यासारखं. खाडी पार करून दक्षिणेला मैल दीड अंतर गाठलं की वाडीचा किनारा. वल्ल्यांचा चुळूक चुळूक एवढाच काय तो आवाज. पाणी घुसळून वर आलं की त्यात मंद हिरवट प्रकाश दिसत होता. वल्लवताना एका शब्दाचंही बोलणं झालं नाही. अंदाजाने ते वाडीच्या किनाऱ्यापाशी आले. फूट 2 फूट पाणी राहिलं तसे दोघे खाली उतरले. होडी ओढत ओढत रेतीत चांगली 12-15 फूट आणून ठेवली. केरूने फळीवरचं पोतं उचललं. आत एक कटावणी, लहान पहार, दोरीचं वेटोळं, काडेपेटी आणि दारूची बाटली होती. रात्रीत थोडा तरी गारवा होताच. घामेजलेल्या अंगावरून वाऱ्याची झुळूक गेली की जरा गारठा जाणवत होता. शरीराला उबेची जरुरी होती आणि मनालाही जरा उसना धीर हवा होता. त्यांच्या वस्तीत ते दादा होते, पण आता अपरिचित मुलखात जरा सांभाळूनच राहावं लागणार होतं. वडीलधाऱ्यांच्या शब्दांची टिंगलच करायचा स्वभाव बनून गेला होता आणि कोणी उपदेशाचे डोस पाजू नयेत म्हणून ते गप्पांच्या अड्ड्यातही कधी बसत नसत. नाहीतर त्या किनाऱ्यावरच्या घरासंबंधातल्या काही काही अफवा त्यांच्या कानावर आल्या असत्या. कदाचित त्यांनी त्याही भाकडकथा समजून त्याचीही टवाळी केली असती. पण अगदी आंधळ्यासारखे नको तिथे ते घुसले नसते. दोघंही वाडीच्या दिशेला वळले तेव्हा त्यांना तो दिवा दिसला. कदाचित लहान चिमणी, कंदील, मेणबत्ती असेल, पण अंधार इतका होता की इतक्या लांब वरूनही प्रकाश व्यवस्थित दिसत होता. दारूच्या घोटाने धैर्यालाही भरती आली होती. चल रे भाऊ, च्या आईला काय ते. ते जवळजवळ यायला लागले तसतशी निळसर काळ्या आकाशाविरुद्ध रेखली गेलेली घराची छायाकृती स्पष्ट व्हायला लागली. 2 मजली घर, वरती उतरत्या छपराचा तिसरा मजला. तळमजल्याच्या उजवीकडच्या कोपऱ्यातल्या खोलीतून प्रकाश येत होता. त्यांना जर माहीत असतं की गेली 20-25 वर्ष ते घर बंद आहे, ओसाड आहे, तर कदाचित पुढे जाण्याआधी त्यांनी स्वतःशीच जरा विचार केला असता, किंवा कदाचित नसताही, कारण कडक दारू मेंदूपर्यंत पोहोचली होती. हाताला लोखंडी गज, कमरेला सुरे घेतलेले दोघे तगडे. या आडबाजूला त्यांना अडवायची कुणाची हिंमत होती? मारपीट करताना अंगठीची बोटं नाहीतर कुड्यांचे कान कापताना बोंबाबोंब केली तरी इथं मदतीला कोणीच नव्हतं. खालच्या रेतीत पावलांचा आवाज होत नव्हता. ते दोघे हलकेच घरापाशी आले. व्हरांड्याच्या पायऱ्या चढले आणि हलक्या पावलांनी त्या प्रकाशित खोलीपाशी गेले. आतला प्रकाश एका कंदिलाचा होता. सर्व काही स्पष्ट दिसत होतं. भिंती, कपाट, खाट आणि खाटेवर बसलेली स्त्री. मान खाली होती, त्याने चेहरा दिसत होता. डाव्या मनगटाशी उजव्या हाताचा चाळा चालला होता आणि मनगटातले कातीव कामाचे बिलवर, जाळीच्या पाटल्या, पिळाचे तोडे, उजव्या हातातल्या बोटातली लखलखती अंगठी, पुढे वाकलेल्या मानेभोवतालचा जाड चार पदरी हार, सर्व काही स्पष्ट दिसत होतं. त्या नादात त्यांचं लक्ष तिच्या बोटांवरच्या नखांकडे गेलं नाही. नख जराशी लांब आणि अगदी काळी होती.
हुसण्या, तू इथेच थांब रे, मी मागच्या बाजूने जाऊन दार उचकटतो. केरू पुटपुटला आणि व्हरांडा उतरून घराला वळसा घालून मागच्या बाजूला गेला. इथे तो दिव्याचा प्रकाश पोचत नव्हता. अंधाराची नजरेला सवय व्हायला काही सेकंद जावे लागले. मग हाही पुन्हा आला. घराची बाजू मागे टाकून तो मागच्या व्हरांड्यात आला. तिथे दार होतं. त्यानं हातानं दार चाचपून पाहिलं. बाहेरून कडी कोयंडा होता. कोयंड्यात कुलूप घातलेलं होतं. दोन दारांच्या फटीत त्याने कटावणी सरकावली आणि अंदाज घेऊन एकच जोराचा हिसका दिला. कच आवाज करून कडी उचकटली. त्याने दार आत ढकललं. खूप दिवस न फिरलेली बिजागरी दार उघडताना कुई कुई आवाज करत होती. केरूने दार अर्धवट उघडताच त्यातून आत पाय टाकला. आता समोर प्रकाशाची चीर दिसत होती. त्याच्यापासून 5-7 हातांच्या अंतरावर तो खजिना होता. हातातली कटावणी सरसावून तो त्या दारापाशी आला आणि त्याने त्या दाराला एक हलका असा धक्का दिला. दार एकदम आत उघडलं. ती अजून खाटेवरच बसली होती, पण आता त्याच्याकडे पाहत होती आणि हसत होती. काळ्या डोळ्यातली पांढरी बुबुळं, वासलेल्या तोंडातले काळे दात. मग एकदम अंधार झाला. काहीतरी त्याला येऊन बिलगलं. कधी कल्पनाही केली नसेल असा स्पर्श. अयो! केरू मोठ्याने किंचाळला. मग आवाजही गेला. निशब्द अंधार. केरू गेल्यावर हुसण्या काही वेळ आत तसाच ते पाहत उभा राहिला. त्या बाईने एकदा हात कानापाशी नेला तेव्हा त्याला तिची काळी काळी नखं दिसली. हा काही रंग नव्हता, हे काही नेलपॉलिश नव्हतं आणि अगदी फॅशन करणारी बाई सुद्धा नख इतकी अणुकुचीदार ठेवणार नाही. हे काहीतरी वेगळंच होतं आणि भलतंच होतं. हे साहस अंगलट येणार अशी त्याला भीती वाटायला लागली. त्याला वाटलं जावं, केरूला परत बोलवावं आणि असंच निमूटपणे आल्या वाटेनं परत जावं. इथली लक्षणं काही ठीक नव्हती. केरूने दार उचकटल्याचा आवाज त्याच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचला. तिच्यापर्यंत पण पोहोचला. ती खाटेवर एकदम ताठ झाली. तिच्या खोलीत येणारं दार सावकाश उघडलं गेलं. ती सावकाश सावकाश उभी राहिली. त्या शेवटच्या क्षणी, प्रकाश मालवला जायच्या क्षणी हुसण्याला तिथे खरोखर काय होतं ते दिसलं. काहीतरी ओरडत धडपडत तो कसा तरी व्हरांड्यातून उतरला आणि वाट फुटेल तिकडे पळायला लागला. मनात एकच विचार होता, ती रेतीतली होडी पाण्यात ढकलायची आणि या खतरनाक घरापासून दूर दूर जायचं. पण व्हरांडा उतरल्यावर डावीकडच्या ऐवजी तो उजवीकडे वळला. किनाऱ्याकडे जाण्याऐवजी वाडीतल्या घराकडे वळला. त्या घराच्या व्हरांड्यातही कोणीतरी उभं होतं, पांढऱ्या कपड्यातलं, हात पुढे करून. हुसण्या किंचाळला, माघारी फिरला. कसा तरी कडमडत रेतीतल्या होडग्यांपर्यंत पोहोचला. स्वतःशीच काहीतरी पुटपुटत त्याने होडगं पाण्यात लोटलं. होडग्यात उडी मारली आणि वल्ली हातात घेऊन होडगं वलवायला सुरुवात केली.
किनाऱ्यापासून दूर जायचं म्हणजे किनाऱ्याकडे तोंड करायला हवं होतं. किती ठरवलं वर पाहायचं नाही तरी नजर वर जातच होती. त्या घराच्या काळ्या आकाराकडे जात होती. एकदम त्याच त्याच त्या खोलीचा प्रकाश झाला. दार उघडून कोणीतरी बाहेर आलं. तो केरू होता. हुसण्याकडे पाहत होता आणि दोन्ही हाताने खुणावून त्याला परत बोलवत होता. पण केरू असा 7-8 फूट उंच असेल आणि त्याचे हात एवढे 5-5, 6-6 फुटांचे असतील. या अल्लाह, या अल्लाह असं म्हणत हुसण्याने जीव खाऊन वलवायला सुरुवात केली. म्हणजे? सोनालीने दबक्या आवाजात विचारलं. आले होते लोक डाका घालायला त्या घरावर, मग काय झालं? या नाही, त्या दुसऱ्या घरावर, रखमा म्हणाली. त्यांना काहीच माहीत नव्हतं. कसं माहीत असणार? आसपास एवढं माहीत होतं, दांडेकरांच्या घरात पैसा अडका गडगंज आहे. मालकाच्या भावाची बायको घर सोडून गेलीये. मग मालकाच्या भावानेही आत्महत्या केली आहे. पण आतल्या गोष्टी त्यांना माहीत नव्हत्या. बाई आणि मी यांच्याखेरीज कुणालाच माहीत नव्हत्या. रात्रीचे 11 वाजल्याखेरीज बाई आडव्या होत नसत. तरीही पहाटे 5ला त्यांचा दिवस सुरूच. रात्री थंडी असली तर आतल्या खोलीत, हवा चांगली असली तर व्हरांड्यातल्या झोपाळ्यावर बसून असायच्या. त्या रात्री अशाच व्हरांड्यात झोपाळ्यावर बसल्या होत्या. मी झोपायच्या तयारीत होते. तेवढ्यात त्यांची हाक आली. मी बाहेर आले. रखमे, त्या घरामागे बघ बरं, तुला काही दिसतंय का? मी खूप पाहिलं, पण अंधार इतका होता की जेमतेम घराची सावली दिसत होती. पण बाईची नजर खूप तीक्ष्ण होती. रखमे, घराबाहेर कोणीतरी गेल्यासारखं वाटलं. बाई, आता काय करायचं हो? मी घाबरून म्हणाले. खरं तर वाडीवर असताना ही भीती 24 तास मनात असायची. रात्रीच्या मुक्कामाला एखादा तरी गडी माणूस ठेवून घ्या, मी बाईंना किती वेळ सांगितलं. पण छे, आपण कशाला काय करायला हवं, ते काही आपल्या घराकडे येत नाहीये, तिकडे जात आहेत. आणि मग जरा थांबून, जाऊ देत की. त्या तशाच झोपाळ्यावर बसून होत्या. मी दारात उभी होते. आवाज फक्त समुद्राचा. आणि एकदम ती किंचाळी आली. एखाद्याचं शरीर लोखंडी चरखात पिरगाळलं गेलं की येईल तशी किंचाळी. बाई, मी म्हणाले. त्यांनी हात वर करून मला गप्प केलं आणि मग घराच्या मागच्या बाजूने कुणीतरी धडपडत हेलकांड्या खात आपल्या घराकडे येताना दिसलं. तेव्हा मात्र बाई व्हरांड्याच्या तोंडाशी जाऊन उभ्या राहिल्या. तो जो कोणी होता तो 10-15 पावलांवरच थांबला. एकदा आपल्या घराकडे पाहिलं आणि मग पुन्हा ओरडत ओरडत वळला आणि पळून गेला. हुश, गेला एकदाचा, मी म्हणाले. तो गेला, पण तो एकटा आला नव्हता, बाई म्हणाल्या. एकटा आला नव्हता? नाही, त्याच्याबरोबर दुसरा कुणीतरी होता आणि तो दुसरा परत गेला नाही, परत जायचाही नाही, त्या घरात गेलाय. स्वतःशीच मान हलवत त्या मागे आल्या, परत झोपाळ्यावर बसल्या. आता परत दार बंद करणं आलं. इतक्या खालच्या आवाजात बोलत होत्या की खात्री झाली त्या स्वतःशीच बोलत आहेत. रखमे, इकडे ये. मला त्यांनी जवळ बोलावलं.
इतकी वर्ष मी त्या घराची दारं बंद ठेवली होती. कुणीतरी महामूर्खाने आता दारं उघडली आहेत. आता ज्याला कोंडून घातलं होतं ते उघड्यावर आलंय. आजची रात्र सावध राहा. खिडकी बाहेर काही आवाज आला तर बाहेर पडू नको. कोणी हाक मारली तर ओ देऊ नको. आवाज यांचा मालकांचा वाटेल, तुझ्या नवऱ्याचा वाटेल, मथीचा वाटेल, गोविंदाचा सुद्धा वाटेल, पण ओ द्यायचा नाही. आपल्या दोघीखेरीज वाडीवर दुसरं कुणी नाही हे विसरू नकोस. जा आता झोपायला. सोनाली, ती रात्र फार वाईट गेली बघ. घराभोवती रात्रभर काहीतरी घिरट्या घालत होतं. कधी दोन पायांवर, कधी जनावरासारखं चार पायांवर, कधी पक्ष्यासारखं पंखांची फडफड करीत आवाजही येत होते. एकदा लहान मुलाचा कळवळून रडण्याचा आवाज, एकदा बाईचा विवळण्याचा आवाज. मी आपली डोक्यावरून पांघरून घेऊन कानात बोटं घालून निश्चित पडून राहिले. एक सेकंदही डोळ्याला डोळा लागला नाही. आणि आजी, आजीचं काय? सोनालीने विचारलं. बाईंचं मला माहीत नाही. मी तर खोलीचं दार आतून अगदी घट्ट लावून घेतलं होतं. शेवटी दिवसभराच्या कामाचा थकवा असतो की नाही. झोप नाही लागली, पण मधून मधून ग्लानी येत होती. पण शेवटी उजाडलं एकदाचं. रखमा स्वतःशीच मान हलवत होती. स्वयंपाकघरात आले तर बाई स्नान वगैरे उरकून पूजा वगैरे करून तयार झाल्या होत्या. मी आत आल्या तेव्हा म्हणाल्या, चल ग रखमे, तुला एकदा दाखवून देते. वेळ आली तर माहिती हवं तुला. चल. कुठे जायचं विचारायची सोयच नाही. त्या निघाल्या. त्यांच्या मागोमाग मी निघाले. त्या सरळ त्या दुसऱ्या घराकडे निघाल्या की माझं पाऊल अडखळलं. बाई, मी म्हणाले सुद्धा. त्या काही बोलल्या नाहीत, वळल्या नाहीत, थांबल्या सुद्धा नाहीत. सरळ चालत राहिल्या. मग मी काय करणार? निघाले की त्यांच्या मागोमाग. आपल्याकडे त्या घराची मागची बाजू आहे, तुला माहीत आहे ना? आता सकाळचं ऊन पडलं होतं आणि त्या उन्हात वरांड्यातल्या पावलांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि दार उचकटलेलं समोरच दिसत होतं. बाई आत चालल्या तशी मला राहवलं नाही. बाई आत, मी म्हणाले. अगं आता आत काय आणि बाहेर काय, ये तू आत. सोनाली, त्या घरात पहिल्यांदाच पाऊल टाकलं होतं मी. त्या घराचा सारा इतिहास मला माहीत होता. शिवाय मथीचा विचार होता, आदल्या रात्रीच्या प्रसंगाचाही विचार होता. बाई आत जात होत्या. मग बाई वेगळ्या होत्या. मी आपली साधी काम करीन, पण शेवटी जावंच लागलं की. अंगावर सारखा काटा येत होता. कोणतेही दार उघडताना दारामागे काय असेल या विचाराने काळजाचं पाणी पाणी होत होतं. हवा कुंद होती, शिवाय एक खवखवणारा वासही होता. नाका घशाला झिंझिण्या आल्यासारख्या वाटत होत्या. बाई दाराच्या आत पावलाभरच थांबल्या. मी जवळजवळ येताच त्या पुटपुटल्या, रखमे, कशाला हात लावू नकोस. कपाट फडताळ दारं बंद असतील तर उघडू नकोस आणि दारं उघडी असतील तर आत डोकावून पाहू नको. चल माझ्याबरोबर. त्यांना त्या घरात काय पाहायचं होतं मला माहीत नाही. त्या प्रत्येक खोलीत जात होत्या, सगळीकडे पाहत होत्या आणि बाहेर येत होत्या. प्रत्येक खोलीत पाऊल टाकताना माझा सारा जीव गोळा होऊन येत होता. कोणास ठाऊक आत काय दिसेल ते.
खालच्या मजल्यावरच्या सहाही खोल्या पाहून झाल्या, पण तेवढ्यानं बाईचं समाधान झालं नव्हतं. त्या जिन्याने वर निघाल्या. बाई, मी ओरडले. मला रावेनाच. माझा आवाज येताच घरात कुठेतरी काहीतरी खुडबुड झाली. रकमे, माझ्याबरोबर आहेस म्हणून तुला धोका नाही, नाहीतर तिकडच्या घरीच तुला ठेवलं असतं. पण आज तू एकटी असता कामा नये म्हणून तुला बरोबर आणलंय. चल. सोनाली, मी त्या घरातलं काही एक सांगणार नाही. एकतर त्या घरात खऱ्या खोट्याची सारखी गल्लत होते. काही असलं तरी दिसायचं नाही आणि काही नसलं तरी तिथे काहीतरी दिसायचं. तेव्हा मी काही एक सांगत नाही. दुसरा मजला पाहून झाला. इथं तर प्रत्येक खोलीत केर कचरा, कागद, कपडे पडले होते. कितीतरी वर्षात इथं कोणी आलंच नव्हतं. कोपऱ्या कोपऱ्यांतून मोठमोठी कोळीष्टकं लोंबकळत होती. कपाटातून खुडबुडीचा आवाज येत होता. उंदीरच असणार. निदान माझी देवापाशी प्रार्थना तरी तशी होती. आणि मग बाई वर निघाल्या, तिसऱ्या मजल्याकडे, माळ्याकडे. वाटलं पुन्हा एकदा त्यांना सावध करावं, पण आता तर तोंडातून ब्र काढायची सुद्धा हिंमत होत नव्हती. घरात इतक्या आतपर्यंत आलेल्या काही आलं तर? खाली जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशीच वाट अडवून उभं राहिलं तर? माळ्याकडे जाणारा जिना करकरत होता. सरळ माळ्यातच निघत होता. माळा साऱ्या घरावर पसरला होता. छप्पर उतरत होतं. मध्ये उंच, दोन्ही बाजूंना उतरत गेलेलं. दोन्हीकडच्या दोन त्रिकोणी भिंतीतच चौकोनी खिडक्या होत्या. काचा धुळीने, कोळिष्टकांनी जवळजवळ झाकल्या गेल्या होत्या. अगदी अगदी अंधुक प्रकाश होता. मी जिन्याच्या पायरीवरच उभी होते आणि माळ्यात चारी बाजूंना पाहत होते. बाईवरच्या फरशीवर उभ्या होत्या. त्या एकदम मागे वळून म्हणाल्या, रकमे, उतर खाली, चल निघूया, उतर खाली, घाई कर. एकदम सेकंदवरही काही सुचेनाच. बाईंच्या आधारावरच तर मी या घरात इतकी आतपर्यंत आणि वरपर्यंत आले होते. पण ज्या भिंतीच्या आधारानेच आपण उभ्या असतो ती भिंतच अशी डगाडगा हालायला लागली म्हणजे. आता बाईचा आवाज सांगत होता. कशी खाली आले सांगता येत नाही. पायरीवरून पाय घसरून जिन्यावरून खाली कोसळले. कशी नाही तेही सांगता येत नाही. पण देवाची खैर, सरळ खाली पोचले. माझ्या मागोमाग बाई खाली आल्या. चल, थांबू नकोस म्हणत होत्या आणि तू आधी पुढे हो, मी मागून येते म्हणत होत्या. तिथनं खाली तळमजल्यावर आलो. खरं तर बाई म्हणाल्या होत्या, फडताळ कपाट उघडी दिसली तरी आत बघू नकोस. पण आपलं मन आपल्या ताब्यात असतं का? खालच्या खोलीत डाव्या भिंतीतलं मोठं फडताळ, त्यांची दारं सताड उघडी होती. वर जाताना ही दारं उघडी होती का बंद होती आता आठवत नव्हतं, पण नजर आत गेली. फडताळ उंच आहे. आत 2-2 फुटांचे खाणे आहेत. मधल्या खाण्यात अगदी मागे कसला तरी कपड्यांचा ढीग दिसला. आठवण एकदम 20 वर्ष मागे गेली. मथी, तिच्या अंगावर असल्याचा कापडाचा परकर पोलका असायचा. मागून बाईंनी पाठीत धक्का दिला. चल, त्या म्हणाल्या. बाहेर येता येता मनाला वाटलं, नुसत्या कपड्यांचा एवढा मोठा ढीग होणार नाही. नुसत्या कपड्यांचा नाही, कपड्यांच्यात काहीतरी काहीतरी.
सोनाली, तुला काय सांगू. रखमाचे डोळे ओले झाले होते. शेवटी आईचंच काळीज ते. आम्ही वरांड्यात आलो. मागे बाईंनी दार नुसतं लोटून ठेवलं. कडी उचकटलीच होती. त्या तशाच आपल्या घराकडे निघाल्या. मी घाईघाईने त्यांच्या मागून येत होते. त्या आपल्या वरांड्यात येऊन थांबल्या. मला त्यांना सांगायची घाई झाली होती. त्यांच्याजवळ पोहोचता मी म्हणाले, बाई, बाई, तिकडच्या घरातल्या त्या फडताळात. मला त्यांनी पुढे बोलूच दिलं नाही. रखमे, तुला सांगितलं होतं ना आत पाहायचं नाही म्हणून. त्यांना काय सांगणार? बाई, बाई, सहज नजर आत गेली. आत आत मतीच्या कपड्यात काहीतरी काहीतरी. मला पुढे बोलवेनाच. रखमे, त्या घराचं काही खरं नाही बघ. काय दिसेल नि काय नाही, काही सांगता येत नाही. बघ, खरं असेल खोटं असेल, पण चांगलं असणार नाही. मनाशी ही खुणगाठ बांध, त्या घरात काहीही चांगलं असणार नाही. आणि आता चल, आपल्याला काही काही करायचं आहे. रखमा गप्प बसली. मग जरा वेळाने म्हणाली, मी विसरलेच होते. बाईंचे वडील पंचाक्षरी होते. त्यांनीही वाडीला एक दोन भेटी दिल्या होत्या. त्यांनीच हे उपाय सुचवले असणार. सोनाली, मी तुला त्यातलं काही सांगणार नाही, पण बाईंनी प्रत्येक गोष्ट मला दाखवली. त्या सारख्या म्हणत होत्या, रखमे, माझ्या मागणं तूच इथं असणार आहेस ना, मग नीट पाहून ठेव, पुन्हा वेळ यायचीच आहे. माणसं कधीही शहाणपण शिकत नाहीत. पूर्वीच्यांनी केलेल्या त्याच त्याच चुका परत करत राहतात. तुला माहीत असायला हवं. सोनाली, त्याने आणखीही काही काही सांगितलं, पण ते तुझ्यासाठी नाही आणि यातलं काही सांगणार नाही. फक्त एक सांगते, दारं उघडलेली आहेत. बाई म्हणत होत्या ती परत बंद करायला हवी. जे बाहेर मोकाट सुटलंय त्याला परत आता जेरबंद करायला हवं. आणि तू सारं पाहून ठेव रखमे, इथं वाडीवर राहायचं म्हणजे हे माहीतच हवं. रखमा बराच वेळ गप्प बसली. शेवटी सोनालीनेच विचारलं, मग काय झालं का त्यांचं काम? काय जे बंद करायचं होतं ते केलं का बंद? सोनालीच्या आवाजात एक नैसर्गिक असा अविश्वास होता. शब्दात थोडीशी थट्टाही होती. रखमा गरकन तिच्याकडे वळून म्हणाली, सोनाली, या गोष्टी हसण्यावारी नेण्याच्या नाहीत. मग ती जरा थांबून म्हणाली, आज ना उद्या द्यावंच लागणार होतं, ते आताच देते. काय देतेस? काय देणार आहेस? तू थांब इथे, मी आलेच. रखमा आत गेली. आत एक कपाट उघडल्याचा रखमा आत गेली. आत एक कपाट उघडल्या मिटल्याचा आवाज आला. रखमा बाहेर आली तेव्हा तिच्या हातात लाल फडक्यात बांधलेली एक चपटी वस्तू होती. बाहेरच्या आकारावरून वही किंवा पातळ पुस्तक वाटलं होतं. हे घे. ते लाल पार्सल पुढे करीत रखमा म्हणाली. काय आहे हे समजण्याखेरीज मी घेणार नाही, सोनाली म्हणाली. तुझ्या आजीने लिहून ठेवलेलं आहे, योग्य माणसाच्या हातात दे, त्या म्हणाल्या होत्या. आणि परवा जेव्हा तुझ्या हातून तुझ्या नकळत तुझ्या आजीचं चित्र रेखाटलं गेलं तेव्हाच मला समजलं, आजीनंतर तूच. एक पाऊल मागे सरत सोनाली म्हणाली, नाही ग बाई, मी कोणी नाही, मला नाही यात कशात गुंतून पडायचं.
रखमा मान हलवत म्हणाली, या गोष्टी आपल्या हातातल्या नाहीत. सोनाली, तुझ्या हातून आजीचा चेहरा आला हीच ती खूण होती. लाल पुडकं पुन्हा पुढे करीत रखमा म्हणाली, अगं नुसतं वाचून पाहायला काय हरकत आहे? घे, तुझ्याच आजीच्या हातून लिहिली गेलेली हकीकत आहे. एवढ्या आग्रहानंतर नाही म्हणणं सोनालीच्या अगदी जीवावरच आलं. शिवाय रखमा म्हणत होती तेही खरंच होतं. नुसती एखादी हकीकत वाचल्याने काय बिघडतं? तिने ते पुडकं हातात घेतलं. पाहिलं कसे ते चोर त्या घरात आले, त्यांना आलेला तो अनुभव, त्यांना दिसलेली ती बाई आणि तिची ती अणुकुचीदार नखं, सर्व काही भयानक होतं. आणि त्यानंतर रखमाने आजीबद्दलची सांगितलेली हकीकत आणि त्या कपाट्यातून काढलेलं ते पुडकं, त्यात नेमकी कुठली हकीकत लिहिलेली असेल? तुम्हालाही प्रश्न पडले असतील. या प्रश्नांची उत्तरं आपण बघूया पुढल्या भागात. narayandharap यांची भयकथा चेटकीण हा भाग आपल्याला कसा वाटला? आपले अभिप्राय नक्की नोंदवा आणि आपलं Manushree Arts हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.